बातमी एकनाथ खडसे यांच्या भाजप प्रवेशासंदर्भातली. एकनाथ खडसेंनी त्यांच्या रखडलेल्या भाजप प्रवेशाबाबत स्वतः मोठं विधान केलंय. भाजप पक्ष प्रवेशाबाबत कुठलाही प्रतिसाद मिळत नसल्यानं मी आता पुढचा विचार करेन, नाहीतर मी मूळ माझ्या राष्ट्रवादीचं काम करेन, असं खडसे म्हणाले.
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार अशा स्वरूपाची विनंती मी भारतीय जनता पार्टीला केली होती, परंतु भारतीय जनता पार्टीकडून अद्यापपर्यंत तरी पूर्ण प्रतिसाद मिळालेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य अजून आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यपदाचा राजीनामा मी माननीय शरद पवार साहेबांकडे, जयंत पाटलांकडे दिलेला आहे, पण त्यांनी तो अद्याप तो स्वीकारलेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार अजूनही आहे आणि माननीय शरद पवार साहेबांनी मला आमदारकीचा राजीनामा द्यायला मनाई केलेली आहे. अशा स्थितीमध्ये मी आज आहे, पण मी काही दिवस आणखी भारतीय जनता पार्टीची वाट पाहील, तर माझा मूळ पक्ष नाही तर राष्ट्रवादी आहे, तो जॉईन करून मी परत राष्ट्रवादीमध्ये उत्साहानं काम करेल.
नाही, एकनाथजी काय बोलले मला माहिती नाही. त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना खूप खूप शुभेच्छा. आज त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांचं जीवन मंगलमय राहो. पण त्यांनी जे भूमिका घेतली आहे या लोकसभेमध्ये आमच्या रक्षाताई खडसे यांना निवडून आणण्याकरता त्यांनी आमच्या पक्षाला, महायुतीला मदत केली आहे आणि ती मदत पुढच्या काळातही खडसे साहेब पुढे करतील आणि ते आमच्यासोबत राहतील असा मला विश्वास.